अंजाळे येथून सालाबादाप्रमाणे यावर्षी देखील शनिवारी मोठ्या उत्साहात वैकुंठवासी सद्गुरू हबप जगन्नाथ महाराज अंजाळेकर यांची पायी दिंडी पंढरपूरकडे रवाना झाली आहे. महाराजांच्या समाधीस्थळावर महाराजांच्या पादुकांचा महाअभिषेक करीत पूजा पार पडली व नंतर संपूर्ण गावातून शोभायात्रा काढण्यात आली. गावात घरोघरी या शोभायात्रेच्या स्वागताकरिता रांगोळ्या काढण्यात आल्या होत्या. तर गावातून शोभायात्रा संपन्न झाल्यानंतर पायी दिंडी भुसावळकडे मार्गस्थ झाली. अंजाळे, तालुका yawal येथील वैकुंठवासी सद्गुरू हबप जगन्नाथ महाराज अंजाळेकर यांच्या पंढरपूर येथील पायी दिंडीची परंपरा आजही कायम आहे. यंदाचे हे 190वे वर्ष आहे. तर शनिवारी मोठ्या उत्साहात अंजाळे येथून पंढरपूरकडे या पायी दिंडीने प्रस्थान ठेवले आहे. तत्पूर्वी गावातील वैकुंठवासी सद्गुरू हबप जगन्नाथ महाराज अंजाळेकर यांच्या मंदिरातील समाधी स्थळावर महाराजांच्या पादुकांचा महाअभिषेक संस्थेचे अध्यक्ष दीपक निरोत्तम चौधरी यांच्या हस्ते पार पडला. संस्थेचे विश्वस्त प्रमोद बेंडाळे, अरुण पाटील, पुंडलिक पाटील आदींच्या हस्ते पूजा पार पडली. मंदिरातील सर्व धार्मिक कार्यक्रम पार पडल्यानंतर महाराजांचे उत्तराधिकारी हबप धनराज महाराज अंजाळेकर व विनेकरी हबप चिंतामन महाराज, हबप शालिक महाराज, हबप जितेंद्र महाराज सोयगावकर, हबप जयेश महाराज, हबप संजय महाराज मृगदाचार्य, वैभव महाराज, हर्षल महाराजसह असंख्य वारकरी यांच्या उपस्थितीत गावातून भव्य शोभायात्रा काढण्यात आली. मंदिरापासून ते संपूर्ण गावात प्रत्येक नागरिकाने आपल्या घरासमोर सुंदर व आकर्षक अशी रांगोळी काढली होती. ठिकठिकाणी शोभायात्रेचे स्वागत करण्यात आले व दिंडीतील सहभागी भाविक भक्तांना नागरिकांनी प्रवासाच्या शुभेच्छा दिल्या. पुढील मार्गासाठी दिंडी प्रस्थान झाली. या दिंडीचा मुक्काम शनिवारी रात्री भुसावळ शहरात असून रविवारी दिंडी पंढरपूरकडे रवाना होणार आहे.
जी हाँ, मॉडर्न इंग्लिश मीडियम स्कूल, जो है yawal शहर का मॉडर्न और अनोखा स्कूल। आधुनिक तरीके से खेल खेल में आपके बच्चों को एजुकेट करने वाला और बेहतर भविष्य के लिए तैयार करने वाला इंग्लिश मीडियम स्कूल, जहां हमारे क्वालिफाइड टीचर्स खेल खेल में आपके बच्चों को देते हैं कंप्लीट एजुकेशन। साथ ही एक्टिविटी बेस्ड लर्निंग, जैसे dance activities, sports activities, group discussions, motivational speeches और अन्य कई प्रकार की प्लेइंग एक्टिविटीज़ द्वारा होता है आपके बच्चे का संपूर्ण विकास, यानी पढ़ाई भी, खेल भी और पर्सनालिटी डेवलपमेंट भी। साथ ही अन्य कई विशेषताएं, जैसे smart classes, Highly qualified teacher staff, computer education, बच्चे के सुरक्षित आने जाने के लिए एक्सलेंट ट्रांसपोर्ट फैसिलिटीज, शारीरिक विकास के लिए विशाल मैदान, बच्चों में स्टेजरिंग बढ़ाना, सभी प्रकार के indoor outdoor games, pure RO drinking water, English बोलने पर विशेष ध्यान, कमजोर छात्र के लिए विशेष व्यवस्था, छोटे छोटे बच्चों की देखभाल के लिए केयर टेकर। हम ख्याल रखते हैं बच्चों की पढ़ाई, खेल और रुचि में उचित संतुलन बनाए रखने का। इतनी सुविधाएं, इतना समर्पण और कहाँ? तो अपने बच्चे के उज्जवल भविष्य के लिए आज ही एडमिशन कराएं मॉडर्न इंग्लिश मीडियम स्कूल में। एडमिशन के लिए कांटेक्ट करें 8329565960, 9970280193 या फिर विजिट करें हमारा campus, Modern English Medium School, Yawal, New Vyasnagar, behind petrol pump, faijpur road, Yawal. लेकिन जल्दी करें, सीट्स आर लिमिटेड. आज ही एडमिशन कराएं Modern English Medium School, Yawal, जहां हर विद्यार्थी है खास। एक ऐसी जगह जहां सीखने को मिलता है हर दिन कुछ नया, कुछ creative. Modern English Medium School Yawal में आपको मिलता है शिक्षा, संस्कार और अनुशासन का अनोखा संगम, जो आपके बच्चों को तैयार करता है बेहतरीन जीवन के लिए। Thank you.
JT Mahajan English School, Yawal याच शाळेत आजच आपला प्रवेश निश्चित करा. नर्सरी ते दहावीपर्यंत सेमी मीडियम, तर नर्सरी ते आठवीपर्यंत इंग्लिश मीडियम स्कूल. आमच्या शाळेत ॲबॅकस वर्ग, संगणक शिक्षण, वैज्ञानिक दृष्टिकोन, संस्कार व आध्यात्मिक दृष्टिकोन रुजवण्यासाठी विविध कार्यक्रम घेतले जातात. भव्य पटांगण, स्कूल परिसरात व स्कूल बसमध्ये CCTV सुविधा, प्रत्यक्ष विद्यार्थ्याकडे वैयक्तिक लक्ष देण्यासाठी शिक्षक तत्पर असतात. सेमी व इंग्लिश माध्यमासाठी स्वतंत्र व प्रशस्त इमारत, दर्जेदार शिक्षण, याशिवाय सगळीकडे यश प्राप्त करणारी शाळा, गुणवत्तापूर्वक पूर्ण शिक्षण, लेझिम, डंबेल पथक, स्पर्धा परीक्षांचे मार्गदर्शन. महत्त्वाचे म्हणजे हुशार, तज्ज्ञ व प्रशिक्षित शिक्षक आनंददायी रचनावादी अध्यापन करतात. भव्य असे पटांगण विद्यार्थ्यांना खेळासाठी प्रोत्साहित करत असते. यासोबतच शाळेचा निसर्गरम्य हिरवागार परिसर, विद्यार्थ्यांना अभ्यासासाठी अनुकूल असे शांततामय वातावरण फक्त JT Mahajan English स्कूलमध्ये. म्हणूनच सांगते की सर्व सोयींनी युक्त अशी yawal व परिसरातील एकमेव शिक्षण संस्था म्हणजे JT Mahajan English School Yawal. त्वरा करा व आजच आपल्या पाल्याचा प्रवेश JT Mahajan English स्कूलला घेऊन त्याचे भविष्य उज्ज्वल करा व सुरक्षित करा व JT Mahajan English School Yawal. सर्वोत्तम शिक्षणासाठी एकच पर्याय, JT Mahajan English School Yawal.